मित्रांनो शालिनी भक्तीसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत प्रदोष व्रताची कथा तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा ऑलवर क्लिक करा जास्तीत जास्त जणांना शेअर करा कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा तर मित्रांनो या व्हिडिओच्या मागे स्कॅनर दिलेले आहे तर अनाथ आश्रमच्या मुलांना जर तुम्ही एक रुपया दान करू शकता तर एक रुपया तुम्ही स्कॅनर का स्क्रीनशॉट घेऊन त्याच्यामध्ये एक रुपये टाकू शकता ज्यांची ऐपत चांगली आहे त्यांनी अवश्य हे काम करावे एक रुपये पाच रुपये जी तुमच्या यथाशक्ती द्यायचं असेल तर तुम्ही कथा आवडल्यास एक रुपया नक्की द्या नाही तर काही टेन्शन नाही तर मी ज्या माझा यूट्यूबचा थोडा पैसा आहे तो अनाथ आश्रमच्या मुलांना अन्नदान आणि जलदानासाठी लावणार आहे जर तुमचा संयोग असेल जर तुम्ही देऊ शकणार तर एक रुपया नक्की द्या नाही तर कमेंट्स नक्की करा आपण कुठल्या गावाहून तुम्ही आपली कथा ऐकत आहोत तर आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका जय श्री महाकाल नक्की करा श्री गणेशाय नमो नम हा वाढवण्यासाठी एक लाईक आणि कमेंट्स आणि शेअर नक्की करा तुमच्या रिश्तेदारांमध्ये दहा दहा जणांना पण ही कथा शेअर केली तरी पण तुम्हाला तेवढं पुण्य तुमच्या अकाऊंटला जमा होईल श्री गणेशाय नमो नम प्रदोष व्रतकथा सदाशिव ही चार अक्षरे जो नेहमी मनोभावे उच्चारतो तो शिवाचे पूजन करीत असतो जो शिवनामाच्या जपाने शुद्ध झालेला आहे त्याला कोणत्याही प्रायचिताची गरज नाही शिवनामाचा महिमा आगाध आहे जो प्रदोष व्रत नेहमी पाळतो त्याला आयुष्यात काहीही कमी पडत नाही ही गोष्ट त्रिवार सत्य आहे ज्याला आयुष्य आरोग्य सुखसंपत्ती संतती आणि दिव्य ज्ञान सदासहजी आणि भरपूर प्रमाणात हवे असेल त्याने हे प्रदोष व्रत मनोभावे करावे हे व्रत केले की त्याचे दारिद्र्याने दुःख सहा महिन्याच्या आत नाहीसे होते एक वर्षभर प्रदोष व्रत केले तर चांगले असे ज्ञान प्राप्त होते बारा वर्ष प्रदोष व्रत आचरण्याच्या घरी भाग्यलक्ष्मी स्वतःहून चालत येते व्यास महर्षींनीच हा महिमा सांगितला आहे जो कोणी हा महिमा खोटा आहे असे म्हणेल त्याला फार दुःख प्राप्त होईल फार क्लेश सहन करावे लागतील हा महर्षी व्यासांनी सांगितलेला आहे असे जो कोणी म्हणतो तो, तो निश्चित दांबिका आहे असे समजावे त्याची भक्ती आणि ज्ञान हे खोटे आहे त्याचा गुरु सुद्धा काल्पनिक आहे असे खुशाल समजावे आणि पार्वती परमेश्वरावर त्याची चरणी ज्याचे मन झडले आहे त्याहून पवित्र असा दुसरा कोणीही नाही हे पक्के लक्षात ठेवावे मृत्यूसारखी मोठमोठी संकटे सुद्धा सुद्धा प्रदोष व्रताने नाही शिवतात आता मी एक कथा सांगतो ती ऐका असे म्हणून सूत शौनिक आणि ऋषी शिवमहिमा दाखवणारी एक कथा सांगू लागले फार फार पूर्वी विदर्भ देशात सत्यरथ नावाचा एक राजा राज्य करीत होता तो महापराक्रमी होता धर्मशील होता परंतु तो शिवाचे भजन पूजन मात्र कधी करीत नसे त्यामुळे त्याला एकदा काय झाले शाल्व देशाचा राजा आपले फार मोठे सैन्य घेऊन राजा सत्यरथावर चालून आला दोघांमध्ये सात दिवस घनघोर युद्ध झाले शेवटी राजा सत्यरथ युद्धात मारला गेला शत्रूने सत्यरथ राजाच्या नगरात प्रवेश केला सत्यरथ राज ची राणी गोरोदर होती तिचे दिवस भरले होते पण शत्रू नगरात शिरताच एक ती एकटीच चोर वाट्याने रानात पळून गेली सुखुमाराशा त्या राणीला चालताना पायाला खूपच काटे टोचत होते श्रमाने मूर्छा येऊन जागोजागी पडत होती सावध झाली की शत्रूच्या भीतीने मागे पुढे पाहत पुन्हा पळत होती राणी दिसायला अतिशय सुंदर होती मदनाला सुद्धा मोह पडावा असे तिचे अप्रतिम रूप होते पण देवाची गती गहन आहे तिचे नखही सूर्याला कधी दिसत नसे ती सुंदरी अशी गरोदर अवस्थेत एकटीच रानात येऊन पडली होती नळाची दैवंती किंवा भिलिनीचे रूपात असलेली भगवान शंकराची सती पार्वतीच पुन्हा या वनात संसार पुन्हा करत आहे असे वाटत होते प्रत्येकाला आपल्या कर्माची फळे भोगावीच लागतात त्याला इलाज नाही सर्वत्र भटक भटक भटकून भटक शेवटी बिचारी एका वृक्षाखाली दमून बसली त्यातच तिला प्रसव वेदना सुरू झाल्या जिच्या तळ हातावर झेलण्यासाठी शंभर दासी मागे पुढे असतात त्या राणीला आज भांडेवर पाणी द्यायला सुद्धा कोणी हो नव्हती ती राणी इंदुमती तेथे ते जमिनीवर गडाबडा लोडत पाण्यासाठी मोठमोठ्याने टावा फोडत होती पण ऐकणार कोण थोड्या वेळात ती त्या झाडाखालीच प्रसूत झाली तिला एक सुंदर मुलगा झाला पण आता ती दहाण्याने व्याकुळ झाली होती त्यावेळी तिला काही सुचे ना आज अनाभर खाला तेथेच त्या वृक्षाखाली सोडून राणी इंदूमती तशा अवस्थेत बसत उठत पाय टाकत मात्र तेवढ्यात बसत उठत जवळ असलेल्या सरोवरापाशी गेली तिने एका सरोवराच्या पाण्यात पाय टाकला मात्र तेवढ्यात एका मगरीने तिचा पाय आपल्या तोंडात धरला आणि तिला मारून टाकले बिचारा नवजात राजपुत्र जमिनीवर एकटाच पडला होता आणि जंगलातल्या वृक्षाखाली मोठमोठ्याने रडत होता त्याच रस्त्यात उमा नावाचे एक ब्राह्मण किंवा विधवा येत ब्राह्मण विधवा येत होती तिच्याकडे वर एक वर्षाचा लहान मुलगा होता तिलाही जगात जमाता जगामध्ये कोणीच नात्याचे कुणी नव्हती या चिमण्या बाळाला पाहून तिला मनामध्ये फार ध्येय आली नाळ सुद्धा न कापलेला हा सुंदर बाळ येथे कसा आला तिला काहीच समजे ना हा कोणत्या बरं जातीचा असेल त्याला आपण उचलून घ्यावे की नाही आपण उचलून न घ्यावे तर या जंगलातील हिंसू पशी याला मारून टाकतील काय करावे बरेच शंभर तिला काही सूचना झाले तेवढ्यात ते एका यतीच्या विषयने भगवान शंकर तेथे आले त्यांनी सांगितले तू हा बाळ जर आपल्या घरी ने जरूर ने आपल्या घरी ने याच्यामुळे लवकर तुझा भाग्यदय होईल हा क्षत्रिय कुमार आहे तरी पण स्वतःच्या मुलासारखे तू त्याचा सांभाळ कर मात्र दुसऱ्या कुणालाही मा गोष्ट सांगू नकोस एखाद्या दरिद्री माणसाला परीस सापडावा चिंतामणी रत्न अशा दारिद्र्य माणसाच्या आपोआप पुढ्यात येऊन पडावे किंवा मेलेल्याच्या मुखात आपाप अमृत पडावा तसा हा बाळ तुला आता सापडला आहे याचे पालन नीट व जीवाभावाने कर एवढेच सांगून शंकर लगेच गुप्त झाले मग भूमेने दोन्ही पुत्र उचलून घेऊन प्रवासात सुरुवात केली स्वतःच्या मुलाचे नाव तिने सुचिव्रत ठेवले व राजपुत्राचे नाव तिने धर्मगुप्त असे ठेवले दोघांना कडे खांदेवर घेऊन ती गावात घरोघर गोर भिक्षा मागत असे कोणी विचारले तर हे माझ्याच पोटचे दोन्ही मुलगे आहेत असे ती सर्व विचारण्यांना सांगत असे अशा तऱ्हेने दोन्ही मुलांना घेऊन फिरता फिरता ती एक चक्र नावाच्या नगरात आली तिथे तिला एक सुंदर व मोठे शिवालय दिसले शिवालयात अनेक थोर ऋषी बसले होते त्याच वेळी ते ते शिवाची आराधना सुरू होती महान श्रेष्ठ अशा शा शाडिल ऋषीच्या देखरेखेखाली त्या मंदिरात यज्ञयाग सुरू होता उमा आपल्या दोन्ही पुत्रांसह त्या शिवालयात आली पूजा पाहत उभी राहिली धर्मगुप्ताकडे आपल्या तेजस्वी डोळ्याने निरकून पाच शाडिल्य ऋषी म्हणाले अरे रे रे दैवाची गती किती विचित्र आहे पहा हा खरं तर राजपुत्र पण आज दिन होऊन गरीब होऊन ते भिक्षा घेण्यासाठी आपल्यासमोर समोर आहे उमेने शाडिल्य ऋषीचे नम्रपणाने पाय धरले व त्यांना म्हटले महाराज आपण तर त्रिकाल घेणे आहात तुम्हाला बोध भविष्य आणि सर्व काही समजते महाराज आपण माझ्यावर कृपा करा आणि याचे आई वडील कोण आहेत जिवंत आहेत की मेले आहेत ते मला सांग तेव्हा तिला उठवत शाडिल ऋषी म्हणाले या राजपुत्राचा पिता सत्यरथ नावाचा एक राजा होता एकदा काय झाले हा प्रदोषाच्या वेळी भगवान शंकराची पूजा करीत बसला होता तेवढ्या त्याच्या शत्रूने त्याच्या नगरावर हल्ला केला नगराला सर्व बाजूने वेढा पडला तेव्हा शंकराची पूजा तशीच सोडून तो शत्रूंशी लढायला गेला शत्रूंना ठार मारले हे खरे परंतु नंतर पूजा न पूर्ण करता सत्यरताने जेवण केले पूजा पूर्ण विसरून गेला त्यामुळे तो या जन्मात अल्पायुष्य होऊन मरण पाल म्हणून कोणीही चालू असलेली भगवान शंकराची पूजा सोडू नये त्याच्या आईने सुद्धा कपटाने आपल्या सवतीचा प्राण घेतला तिला मारून टाकले हा राजपुत्र धर्मगुप्त याने मागच्या जन्मी शंकराचे कोणतेही व्रत अजिबात केले नाही म्हणून हा जन्मताच आई आई वडिलांना पारखा झाला म्हणून प्रदोषाच्या वेळी मनापासून भक्तीने शंकराचे पूजन करावे कधीही शंकराची पूजा अर्धवट उठून करून उठू नये प्रदोष काळात देवी पार्वती समोर भगवान शंकर स्वतः नित्य करीत असतात सरस्वती विना वाजवत असते पुरोहित सुस्वर बासरी वाजवत असतात लक्ष्मी छानसा ताल देत असते तर भार्गवी मधुर आलाप घेत असतात शिवाचा परम मित्र तो यक्षपती हात जोडून समोर उभा असतो सगळेच्या सगळे यक्ष गण गंधर्व किन्नर देव तेथे सभोवती हुबे राहून शंकराचे नित्य पाहत असतात असा हा भाग्यवान प्रदोष काळ आहे हा प्रदोष काळाच्या वेळेस भगवान शिवाने विष प्राशन केलेलं आहे म्हणून प्रदोष काळाला एवढे महत्त्व दिलेले आहे प्रदोष काळ साडेचार तर पौने सात पर्यंत सूर्यास्तच्या पंचेचाळीस मिनटं पहिले आणि सूर्यास्तच्या पं पंचेचाळीस मिनटं नंतरचा हा भाग्यवान प्रदोष काळ आहे म्हणून प्रदोष काळामध्ये भगवान शिवाची पूजा करत असलेले जो कोणी ज्या घरात भगवान शंकराची पूजा चालू असते प्रदोष काळामध्ये तर साक्षात नंदीवर बसून शिव आणि पार्वती प्रभात फेरीला निघालेले असतात आणि आपल्याला माहीत नसतं की त्यावेळेस कोणत्या वेळेस ते, ते, ते आपल्या घरी आपली पूजा चालू असताना आपल्या घरात प्रवेश करतील आणि आपल्याला आशीर्वाद देऊन जातील आणि आपल्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण करतील म्हणून आपल्याला प्रदोष काळामध्ये सर्वात जास्त शिव भगवान शिवाची पूजा अर्चना करायची आपल्या मना मनाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि मग मुनिराज आपण मला एवढे चांगले बहुमूल असे ज्ञान दिले मी आपल्याला आता शरण आलेले माझा हा पुत्र दारिद्र्य का झाला असा वांगावा उमा विनयाने म्हणाली तुझ्या या पुत्राने मागच्या जन्मी खूप पैसा मिळवला अन्याय मार्गाने संपत्ती जमा केली पण दान मात्र कोणाले अजिबात केले नाही शंकराचे पूजनही के कधी केले नाही तसेच भरपरांना चोरून खाल्ले तर जीप जडते दुसऱ्याचा पैसा फसून घेतला तर घेणाऱ्याचा हात जोडतो परश्रीची अभिलाषा धरली तर अशी अभिलाषा धरण्याचे डोळे जातात अंधत्व येते हे लक्ष ठेवायला ऋषी त्या स्त्रीला उमेला म्हणाले मग उमेने आपले दोन्ही पुत्र आदराने ऋषीच्या पायावर घातले ऋषींनी त्यांना पंचाक्षर मंत्र दिला प्रदोष व्रत करा असे सांगितले प्रदोष व्रत शनी प्रदोष आणि सोम प्रदोष हे सर्वात जास्त महत्वाचे आहे शुक्र प्रदोष बी धनप्राप्तीसाठी आणि प्रत्येक प्रदोष हा सर्वात जास्त महत्वाचा आहे त्यावेळेस भगवान शिवाची आराधना करावी त्या त्रयोदशीत काही खाऊ नये सत्कर्म करावे तीन गटका रात्र झाले की अतिशय भक्तीभावाने शंकराची पूजा करावी प्रथम गाईच्या शेणाने भूमी सारवावी नंतर तेथे ते कर्दळी कळी केळीचा छानसा चा मंडप तयार करावा त्यावर सुगंधित फुलाच्या माळा सोडाव्या आपण स्वतः शुभ्र वस्त्र परिधान करावे पांढरे गंध आणि पांढरे सुवासित फुले घ्यावीत मग आपल्यासमोरशी शंकराचे लिंग स्थापन करावे मनोभावे येतात सांग यथाविधी शंकराचे पूजन करावे दक्षिण भागाला मुरातकांची पूजा करावी उजव्या बाजूला अग्नि असावा त्याचप्रमाणे गजानन अष्ट सिद्धी महासिद्धी अष्टभैरव यांची योग्य प्रकारे मनोभावे पूजा करावी आठ दिशांचे पूजन करावे पूजा झाल्यानंतर पवित्र मनाने शिवाचे ध्यान करावे तर गौरीनाथ मनाने अतिशय निर्मळ आहे कोटी चंद्राच्या प्रकाशासारखा अतिशय शीतळ आहे अशा सनातन पूर्ण ब्रह्माची पूजा आपण मनापासून व यथासांग केल्याने आपल्या मनातील इच्छित कार्य पूर्ण होते उमेने समोर ठेवलेले धर्मगुप्ता सूचीव्रत या दोघांना ऋषींनी असा उपदेश केला मग ते दोघ काही दिवस एक चक्री नगरातच राहिले दोघांनी चार महिने प्रदोष व्रताचे मुनींनी सांगितल्याप्रमाणे अगदी मनापासून आचरण केले शिवपूजेची चोरणी करणे तर सर्वात मोठे पाप आहे आणि प्रसाद तीर्थ चोरून घेणे ब्रम्हत्तेसारखे पाप आहे अशा रीतीने ते दोघंजण शुद्ध मनाने भक्तिभावाने प्रदोषव्रत आचरित होते एकदा ब्राह्मण पुत्र व्रत असाच एकटा नदीकाठी फिरत असताना रस्त्यातील त्याच्या समोरची दरड एकदम ढासली आणि त्यातून एक, एक सुवर्ण मोहरांनी काटोकाठ भरलेला हंडा त्या दरडीमधून बाहेर आला आपल्या घरी तो हंडा सुचीव्रत घेऊन आला उमेला फार आनंद झाला सुचिव्रताने आपल्या भाऊ धर्मगुप्ताला आपण आणलेल्या धनाचा शारदा भाग देऊ केला पण सुचिव्रत हा मोठा भाऊ असल्याने धर्मगुप्ताने ते धन घेतले नाही अशा आधाराने भगवान शंकराच्या कृपेने दोघांचे ऐश्वर्य वाढत चालले होते रोज रंगून जात होते एकदा एका वनात वनात विहार करण्यासाठी गेले होते गंधर्व कन्या आल्या होत्या त्या मुलींच्यात एक मुलगी दिसण्यात अतिशय सुंदर होती राजपुत्र धर्मगुप्त तिच्याकडे आकर्षित होऊन टक लावून पाहत राहिला होता धर्मगुप्ता परस्त्रीकडे असे पाहू नये अशा तरुण स्त्रियांचे तरुणांचे चित्त हरण करतात आपल्या मायावी स्पर्शाने त्याचे शौर्य हरण करतात करतात अशा स्त्रियांचे सहवास करणे म्हणजे केवळ अनर्थाला कारण आहे सुचिव्रताने आपल्या धाकट्या भावाला समजून सांगत म्हटले पुढे गेल्यानंतर तेथे त्याला ते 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 गंधर्व राजाची कन्या अशुमती दिसली तीही एखाद्या अप्सरेसारखी सुंदर होती अशुमती या सुंदर तरुणाकडे एकटक दृष्टी लावून पाहत होती तिला एकदम आठवले तिच्या वडिलांनी महेश म्हणजे श्री शंकरला विचारले होते माझी ही स्वरूप सुंदर आणि परमप्रिय कन्या मी कुणाला देऊ तेव्हा पार्वतीपती त्याला म्हणाली होती धर्मगुप्त नावाच्या सत्यरथ राजाचा मुलगा आहे तो माझा परमभक्त आहे त्याला तुझी कन्या दे महेशाने सांगितलेला तर तरुण हा अस्तरण नसेल हा किती सुंदर दिसतो क्षीरसागरातून प्रत्यक्ष जणू काही वर आलाय असे वाटत आहे अशुमती स्वतःशीच असा विचार करत होती प्रथम दर्शनी त्याला पाहताच ती त्याच्या प्रेमात पडली होती मग तिने आपल्या सख्यांना चतुराईने फुले आणण्यासाठी दुसऱ्या बाजूला पाठवून दिले आणि अशुमतीने हलक्या आवाजात राजपुत्र धर्मगुप्ताला हाक मारून आपल्या जवळ बोलवले त्याच्यासाठी तेथे ते, मौमो पल्लवाचे तिने आसन तयार केले होते राजपुत्र आसनावर येऊन बसला तोही आता मोठ्या खुशीत होता इतक्या जवळ असून अशुमती त्याच्याकडे सरळ पाहू शकत नव्हती लाजत होती शेवटी म्हणाली तुमच्या शृंगार सर्वात पोहण्याची माझी इच्छा करणारी मी एक राजहंसनी आहे आपला चंद्रमुख पाहताच माझे मन आनंदाने नित्य करीत होते माझे नेत्ररूपी भुंगी तुझ्या कमलावती गुंजन करीत आहेत प्रिया मला आपली म्हणा मग अशुमतीने आपल्या हातांनी मला हलकेच गळ्यातील तेजस्वी मोतिकाची माळ काढली आणि राजपुत्राच्या चरणावर ठेवली तेव्हा धर्मगुप्त म्हणाला हे सुंदर युवती मला आई वडील नाहीत माझ्या आईवडिलांना ठार मारून माझे राज्य शत्रूंनी घेतले आहे मी दारिद्र्य आहे तुझ्या पिताला मी पसंत पडणार नाही आपण माझ्यावर विश्वास ठेवा आपण तीन दिवसांनी या स्थळी आपल्या दोघांच्या लग्नासाठी यावे मी माझ्या पित्याला सर्व सांगून येथे लग्नासाठी घेऊन येते असे बोलून तेथून अशुमती चटकन निघाली धर्मगुप्तांनी सर्व हकीकत परत येऊन आपल्या भावाला सांगितली शाडिल ऋषीच्या कृपेचाच हा प्रसाद आहे हे त्याच्या चटकन लक्षात आले अशा प्रकारे गुरुचरणावर ज्याची श्रद्धा असते त्याला काहीच कमी पडत नाही अगदी मृत्यूपासून गुरु त्याचे रक्षण करतो भावांनी सर्व आपल्या घरी येऊन हकी आईलाही सांगितली गंधर्व कन्या अशुमतीने सांगितल्याप्रमाणे तिसऱ्या दिवशी दोघंही पुन्हा त्या वनात गेले गंधर्व राजा सपरिवार सा लग्नाचे साहित्य घेऊन तेथे आधीच आलेला होता त्या तरुणांची अधीरतेने वाट पाहत होता ते दोघे येताच आपल्या सुवर्ण गुणसंपन्नाचा सुंदर जावई पाहून गंधर्व राजा अतिशय खुश झाला नंतर त्याने त्यांना आणण्यासाठी पालखी सामोरी पाठवून धर्मगुप्ताच्या आईला उमेला लगेच तेथे बोलावून आणले आणि मग चार दिवस मोठ्या थाटात दोन धड्याकात आणि आनंदवनात विवाह समारंभ साजरा झाला स्वर्गातील वस्त्रे आणि दागिने त्याने सन्मानाने विहिणीला अर्पण केले एक लाख रथ दहा अधाराती एक लाख सुंदर घोडे एक लाख दातद दासी रत्नांचे भांडार स्वर्गीय धनुष्यबाण त्याने जावायला अर्पण केले अतिशय मोठी चतुरंग सेना आणि पराक्रमी सेनापती त्याच्याबरोबर दिले उमेला मोठा मान सन्मान देऊन संतुष्ट केले अशुमती आता मोठ्या आनंदाने पतीच्या बरोबर चालली होती त्याच्याबरोबर मंगलवाद्याचा गजर होता चतुरंग सेना सोबत आली होती हे सैन्य घेऊन राजपुत्र धर्मगुप्त आपल्या स्वतःच्या राज्यात विदर्भ नगराजवळ आला त्याने संपूर्ण नगराला बेडा घातला गंधर्वाचे बळ फार मोठे होते त्याने विदर्भ राजाच्या ताबडतोब केला धर्मगुप्ताचे वडील सत्यरथ राजाचा वध करणाऱ्या दुमर्शन राजाला त्याने धरून आणले आणि धर्मगुप्ताने त्याला मोठ्या दिलदाराने जीवनदान दिले आता देशोदेशीचे राजे आपल्या प्रजेसह कारभार घेऊन विदर्भ नगरीमध्ये दर्शनाला येऊ लागले मग एक उत्तम असा मूर्त पाहून राजा धर्मगुप्त सिंहासनावर बसला ओमा मातेला आणि आपला ज्येष्ठ बंधू सुचिव्रताला योग्य प्रकारे मान देऊन धर्मगुप्ताने पुढे हजार वर्ष उत्तम प्रकारचे प्रकाराने राज्य केले त्याने आपल्या नगरीमध्ये शाळेले ऋषींना मोठ्या मान सन्मानाने बोलून आले आणि शंभर पदम मोहराची गुरुदक्षणा त्याच्या चरणावर अर्पण केले अनेक रत्न अलंकार अर्पण केले त्याच्या शिवभक्तीमुळे आनंदी आनंद भरला होता अशुमती सुखात होती दहा हजार वर्ष राज्य केल्यानंतर धर्मगुप्ताने उत्तम प्रकारे समाधानाने आपल्या सूरज नावाच्या मुलाला आपले राज्य देऊन टाकले आणि शंकराची मनापासून प्रार्थना केली भगवान शंकरांनी त्यांच्यासाठी दिव्य विमान पाठवले शंकराच्या कृपेने धर्मगुप्त राजाला दिव्य देह प्राप्त झाले आई आणि भाऊ यांना पत्नी अशुमती राजा कैलासाला गेले आणि तेथे ते शिवदर्शन होता सर्वांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला भक्तांच्या कैवारी शंकरांना त्यांना उचलून आपल्या हृदयाशी धरले आपल्या जवळ त्यांना अक्षयपद दिले असे धर्मगुप्ताचे आख्यान जे जे कोणी नेमाने ने वाचतात किंवा ऐकतात त्यांचे सर्व संकट प्रसंगी स्वतः रक्षण शंकर करीत असतो त्यांच्या मागील सर्व बापांचा नाश होतो ते जे ते जातील ते त्यांना विजय मिळतो त्यांची सतत समृद्धी वाढते जो प्रदोष व्रत करतात त्यांना मग मृत्यूचेही भय राहत नाही ज्याच्या घरी शिवलीला अमृत हा ग्रंथ असतो या त्याच्या पाठीशी सदैव शंकर उभा असतो ही प्रदोष व्रताची कथा आणि शेवटी त्याला शिवचरणापाशी जागा मिळते हा ग्रंथ म्हणजे चांगल्या अशा आंब्याचा विशाल वृक्ष आहे यातील रसपूर्ण काव्य म्हणजे पाडाचं असलेले आंबे आहेत ज्यांना मुखरोग झालेला आहे म्हणजे याचा पावन व मोक्षदायी अशा शिवचरणावर भाव नसेल त्यांनाच हे आंबे आवडणार नाहीत सर्वांनी या गोड आंब्याचा मनापासून रसस्वाद घ्यावा आणि आपल्या जीवनाचे तक करावे तर मित्रांनो ही राहिली प्रदोष व्रताची कथा तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही प्रदोष व्रताची कथा आवडली असेल आवडल्यास एक लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा बेलाच्या झाडाखाली तुम्ही प्रदोष व्रताच्या दिवशी पार्थिव शिवलिंग बनवू शकतात आणि लांब वातीचा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी लावू शकतात आपल्या चौकटावर घराच्या मुख्य दरवाजावर बी एक लांब वातीचा दिवा प्रदोष कालमध्ये तरी लावायचा कारण प्रदोष कालामध्ये शिवपार्वती नंदेश्वर बसून भ्रमण करण्यासाठी निघालेले असतात आणि ज्या शिव चौकटावर प्रदोष काळात जर दिवा असतो तर त्या ठिकाणी साक्षात शिव पार्वती येऊन आपल्याला आशीर्वाद देऊन जातात म्हणून प्रदोष काळामध्ये सर्वात जास्त भगवान शंकराची पूजा अर्चना करावी आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण कराव्या झोली पसरावी भगवान शिवासमोर आपल्या मुला मुलामुलींचे लग्न व्हावे नोकरी नसेल तर नोकरी लागावी धन नसेल तर धनासाठी प्रार्थना करावी कर्ज असेल तर कर्ज दूर करण्यासाठी प्रार्थना करावी आणि जर सर्व काही तुमचं फायनान्शियल वगैरे सर्व काही चांगलं आहे तर शिवाची फक्त आराधना करावी म्हणजे शिवलोकाची प्राप्ती होईल शिव सदोसदी आपल्याला रक्षा करेल आणि महाकाल आपली स्वतः रक्षा करतो स्वतः पाठी राखा राहतो आणि आपल्यावर कुठलेच कोणतेही संकट येऊ देत नाही म्हणून या प्रदोषवताची कथा आणि प्रदोषवताच्या दिवशी शिवाची अर्चना आराधना करावी अंबे माता गोरी माताचे नाव घ्यावे नमक पार्वती पते हर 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 महादेव शंभू मा महेश्वराय नमो नम श्री सौराष्ट्र सोमनातनच शल्य मल्लिकार्जुन उज्जैनियम महाकाल ओंकार ममलेश्वरम परल्यम वेदना आतंच डाकिनियम भीम शंकर वंदे रामेश्वर नागेश्वर वाराणसी विश्वेश्वर त्र्यंबक गौतमी तटे हिमालय तुकेदार कृष्णेश्वर शिवाल एतारी ज्योतिर्लिंगानी सायं प्राप्त पटत नर सप्त जन्म कृत पाप स्मरण विनयशती नमक पार्वती पते हर हर महादेव शंभू जय श्री महाकाल बारा ज्योतिर्लिंगांचे सुद्धा तुम्ही श्रवण केले तरी सरे पापांचे नाश होते जय श्री महाकाल